मिरजेत चोरट्याने अँब्युलन्स पण सोडली नाही दोन इको अँब्युलन्सच्या टायरांची चोरी सिव्हिल हॉस्पिटल समोरील घटना घरफोडी चेन स्नॅचिंग अशा चोरीच्या प्रकारात वाढ होत असतानाच आता तर चोरट्यांनी अँब्युलन्स पण सोडली नाही मिरज सिव्हिल हॉस्पिटल समोर स्टॉपला उभ्या असणाऱ्या दोन इको अँब्युलन्सच्या टायरांची चोरी करण्यात आली आहे गाडी नंबर एम एच शून्य आठ एक्क्याऐंशी शे इको अम्ब्युलन्स ही शब्बीर चिवेलकर यांच्या मालकीची गाडी आहे तर्याम्या चढतीस एक तेराशे सेहेचाळीस ही इको ॲम्ब्युलन्सचं महादेव वनकंडे यांची आहे काल रात्री एक वाजता भाडे सोडल्यानंतर स्टॉपवर ॲम्बुलन्स लावून दोघे चालक घरी गेले मात्र सकाळी सहा वाजता स्टॉपवर आल्यानंतर चोरीचा हा प्रकार लक्षात आला दोन्ही ॲम्बुलन्सच्या मागचे दोन्ही टायर चोरण्यात आले आहेत धक्कादायक बाब म्हणजे मिरज पंढरपूर हा मुख्य मार्ग असून या मार्गावरील डिवायडरची दगड आणि पोते काढून तायरी काढलेल्या ठिकाणी दगड आणि पोते लावण्यात आले आहेत अगोदरच महागाई आणि पेट्रोलची दरवाढ यामुळे अँब्युलन्सचे चालक त्रस्त आहेत त्यातच नवीन घातलेली टायरे सुद्धा चोरीला गेल्यामुळे अँब्युलन्सचे चालक मोठ्या अडचणी सापडले आहेत माझं नाव शब्द युसुफ चिवेलकर मिशन हॉस्पिटल बंद झाल्यापासून आमचा हा सिव्हिल हॉस्पिटलचा थांबा येतं आमच्या सगळ्या रुग्णवायका येतो आमच्यात रात्री अपरात्री पेशंटांना गाड्या लागतात ते आमच्या गाड्याचे नंबर घेऊन फोन करतात त्यामुळे रात्री बारा जीव मी इथे असतोय आणि रात्री काल रात्री आम्ही भाड्याला जाऊन रात्री गाडी एक वाजता इथं लावली आहे आणि त्याच्या आमचं अँबुलन्सवरच सर्व पोट पाणी चालतंय आणि रात्री एक नंतर आम्ही घराकडे गेलो गाड्या लावून इथं तर सकाळी येऊन सहा वाजता बघतो तर आमच्या मागच्या आणि महादेव अँबुलन्सच्या माझ्या आणि महादेव अँबुलन्सच्या दोन गाड्याच्या मागच्या दोन्ही चारा आणि त्याच्या दोन माझ्यातून अशा चार तारा अज्ञात चोरट्यांनी म्हणजे स्टेपनी सहज चोरून गेल्यात गाडी सुद्धा सोडून झाल्यात रात्री अपरात्री आम्हाला जर भाडाल तर आम्ही काय करायचं पंपीचं रिपोर्ट पण हे पोलीस प्रशासनाला आमची नम्र विनंती आहे की आम्ही चोट्याचा चोरट्याचा काहीतरी चोरट्याचा काहीतरी बंदोबस्त करावा छोटी रुग्ण वगैरे सुद्धा सोडलदार नक्की लोक आता